मित्रांनो आता आपण भेट देणार आहोत मालदोली मोढा. आणि मित्रांनो आता आपण येऊन पोचलेलो आहोत, हे आहे गावच्या भैरीदेवाचं मंदिर. आणि मित्रांनो आता आपण येऊन पोचलेलो आहोत, हे आहे मालदोली गावची पंदल. आणि मित्रांनो आता आपण आलेलो आहोत, हे आहे हा आहे दवाखाना. मित्रांनो आता आपण आलेलो आहोत विष्णुदेवाच्या मंदिरामध्ये. ही आहे मालदोली गावची सीमा. तर मित्रांनो आता आपण येऊन पोचलो आहोत मालदोली बांद्रेवाडीमध्ये. आणि मित्रांनो आता आपण येऊन पोचलो आहोत मालदोली सडीवाडीमध्ये. आणि मित्रांनो आता आपण येऊन पोचलो आहोत मालदोली वरचीवाडीमध्ये. आणि मित्रांनो आता आपण येऊन पोचलो आहोत वरचीवाडीतील खालचीवाडीमध्ये. आणि मित्रांनो आता आपण येऊन पोचलो आहोत वरचीवाडीचा गोरक्षक मंदिराच्या इथे. आणि मित्रांनो आता आपण येऊन पोचलो आहोत, ही आहे आपल्या गावची दुसरी सीमा. आणि मित्रांनो आता आपण येऊन पोचलो आहोत पूर्ण प्राथमिक मराठी शाळा नंबर एक. आणि मित्रांनो आता आपण येऊन पोचलो आहोत ह्या गावचा हायस्कूल प्रगती माध्यमिक विद्यालय मालदोली बिवली गांगरई. आणि मित्रांनो आता आपण येऊन पोचलेलो आहोत श्री भैरेश्वर व्याघ्रांबरी मंदिर मालदोली. हे मालदोली गावाचं मंदिर आहे. इथे मालदोली गावाची ग्रामदेवता बसते. तर आता आपण हा महाप्रवेशद्वार आहे. आता इथून ह्या प्रवेशद्वारामधून आपण आता आतमध्ये जाऊया आणि पूर्ण मंदिर तुम्हाला व्यवस्थित दाखवण्याचा एक प्रयत्न करूया. चल मित्रांनो, हे आत्ताचं मंदिर आहे. दोन हजार अकरामध्ये हे मंदिर बांधण्यात गेलं होतं, हे नवीन मंदिर. त्या अगोदर जुनं मंदिर होतं. त्या वर्षापासून इथे नेहमी एक मेला मोठा सप्ताह होतो. तो मोठ्या जल्लोषात इथे साजरा केला जातो. आणि ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे, ते तुम्हाला मी आता आतमध्ये गेल्यानंतर दाखवतो की या मंदिरात काय काय वैशिष्ट्य आहे. आणि मित्रांनो आता आपण हा प्रवेशद्वार आहे, तिथून आपण आता आतमध्ये मंदिरात प्रवेश करूया. मंदिराचा प्रवेशद्वार खूप मोठा आहे या आतमध्ये.
आता मित्रांनो मी तुम्हाला मंदिरात आपण जेव्हा प्रवेश करतो, प्रवेश द्वार जिथे आहे तिथेच मंदिराची एक पावकी आहे. तर ही पावकीचं महत्त्व काय तुम्हाला मी समजून देतो. ह्या जागेवरती गुरव बसतात आणि ही पावकी आहे. देवाला कौल लावलं जातं. तुम्ही ऐकलं असाल कधी ना कधी कुठेतरी ऐकलं असेल की देवाला कौल लावला जातो. देवाला विचारलं जातं जर तुमच्या आयुष्यात कुठल्या अडचणी असतील तर जर खोटं काही असेल तर ही जी पावकी आहे ती गुरव उचलतो, म्हणजे एका बाजूने उचलतो. जर खोटं असेल तर ती उच उचलत नाही आणि खरं असेल तर ती उचलते. तर इथले ह्या जागेचे वैशिष्ट्य आहे आणि ही खूप पावकी जी आहे ती खूप पहिल्यापासून आहे. म्हणजे जुन्या मंदिर जेव्हा पहिलं जुनं मंदिर होतं तेव्हा पण ही पावकी तिथेच होती आणि आता नवीन मंदिर बांधल्या गेल्यावरती पण पावकी तिथेच ठेवलेली आहे. तर हे ते पावकीचं महत्त्व आहे. आणि ह्या जागेवरती कोण सामान्य माणूस बसत नाही, ह्या जागेवरती फक्त गुरवच बसू शकतो आणि देवाला विचारू शकतो की काही अडचणी आपल्या आयुष्यात आहेत का, तर त्या खऱ्या आहेत की खोट्या आहेत. तर इथे बसून देवाला कौल लावला जातो. आणि आता आपण तसेच पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर तुम्हाला मी मंदिरात पाच आपले देवता आहेत जे आपल्या पालखीमध्ये सुद्धा असतात, तर ते आता दाखवण्याचा तुम्हाला मी एक प्रयत्न करतो. आणि मित्रांनो इथे आपली ग्रामदेवता बसते, माता वाघजाई देवी, माता नवलाई देवी, माता मान्नाई देवी, त्याच्यानंतर श्री भैरेश्वर देव आणि श्री केदार देव, अशी पाच आपले देवता इथे बसतात. आणि ह्या ज्या समोर आहेत त्या नवीन मूर्त्या आहेत. म्हणजे ज्यावेळेला दोन हजार अकरामध्ये ज्या मंदिर बांधण्यात आलं होतं त्यावेळेला ह्या नवीन मूर्त्या समोर ठेवण्यात आलेल्या आहेत आणि ज्या जुन्या मंदिराच्या ज्या मूर्त्या होत्या त्या तुम्ही मागच्या बाजूला बघू शकताय. आणि हेच देव आपल्या पालखीमध्ये सुद्धा असतात. पालखीमध्ये चांदीच्या मूर्त्या आहेत त्या असतात.
आणि मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहोत, हे आहे गावची सहान. माझ्या मागे दिसते गावची सहान आहे. इथे शिमग्याला आपली पालखी बसते. आणि ही जी सहान आहे ही सहान आता नवीन बांधलेली आहे. याच्या अगोदर जुनी सहान होती. ही आता द दोन ते तीन वर्ष झाली ही नवीन सहानीला बांधून. त्याच्या अगोदर एक जुनी सहान होती. आणि मित्रांनो, सहानेच्या बाजूलाच तुम्ही बघाल तर गावची ग्रामपंचायत आहे. ही इमारतीला ह्या इमारतीला जवळजवळ एक सतरा ते अठरा वर्ष झालेली आहेत. याच्या अगोदर जुनी इमारत होती इथे. आणि बाजूलाच अंगणवाडी आहे, तिचं आता काम चालू आहे. नवीन अंगणवाडी आहे, तिथे सुद्धा जुनी इमारत होती अंगणवाडीची, ती आता अंगणवाडीची नवीन इमारत बनत आहे. आणि मित्रांनो, आता आपण येऊन पोचलेलो आहोत मालदोली गावामध्ये बुद्धवाडीमध्ये. ही आहे बौद्धवाडी आणि हे आहे मूलगंध बुद्ध विहार. तिथे आता आपण उभे आहोत. आणि ही आजूबाजूला तुम्ही बघताय ते आपल्या मालदोलीची बौद्धवाडी. अतिशय सुंदर छोटीशी वाडी आहे, पण अतिशय सुंदर वाडी आहे. आणि आता आपण हळूहळू आपल्या पाटीलवाडीकडे वळूया. आणि मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहोत श्री राधाकृष्ण मंदिर मालदोली पाटीलवाडी. हे आहे श्री राधाकृष्ण मंदिर. ह्याची जी मित्रांनो स्थापना आहे ते एकोणीसशे पंच्याऐंशीला झाली होती. हे जे मंदिर आहे हे आता नवीन बांधलेलं आहे, दोन हजार दहा अकरामध्ये बांधलेलं आहे. त्याच्या अगोदर जुनं मंदिर होतं. तर तुम्हाला आता दाखवतो की हे मंदिर आतून कसं दिसतं आणि आपल्या श्री राधाकृष्ण भगवंताची मूर्ती कशी आहे ते मी दाखवतो. आणि मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत, हे आहे मालदोली पाटीलवाडीतील बुवांचं दुकान. ह्या दुकानामध्ये गणपती बाप्पाचा कारखानासुद्धा आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून हा कारखाना आहे. म्हणजे आम्ही तेव्हा जन्माला पण आलो नव्हतो तेव्हा तेव्हापासून हा कारखाना आहे. आणि मालदोली गावात आणि मालदोली गावाच्या बाहेरसुद्धा इथून बाप्पाच्या मूर्त्या नेल्या जातात आपल्या गणपती उत्सवामध्ये. तर आता आतमध्ये काम सुरू आहे, म्हणजे काही मूर्त्या बाहेरून आणल्या जातात पी ओ पीच्या, तर काही मूर्त्या इथे बनवल्या जातात. तर आता तुम्हाला मी दाखवतो या आतमध्ये.
ही मूर्ती साडूच्या मातीची आहे. तर ही मूर्ती मूर्ती जडसुद्धा असते, म्हणजे वितळते लगेच. पी ओ पीच्या मूर्त्या लगेच वितळत नाही पाण्यात, पण ही असते जड पण वितळते लगेच. तर भावना, तुम्हाला ह्या मूर्त्या, ही एक मूर्ती जर पूर्ण करायची असेल तर वेळ किती जातो ही मूर्ती बनवायला?
तशी मोठी असेल तर एक दिवस जातो पूर्ण.
पूर्ण बनवायला. आणि सुकायला किती वेळ जातो?
सुकायला आठ दहा दिवस लागतात.
सुकायला आठ दहा दिवस जातात. म्हणजे ज्या वेळेला पूर्ण गावाच्या इथून मूर्त्या जेव्हा साडूच्या मा साडूच्या मातीच्या जायच्या त्यावेळेला किती वेळ लागत असेल त्यावेळेला मूर्त्या म्हणजे फक्त बनवायला, का दहा दिवस फक्त सुकायलाच लागतात. तर आता इथे काम सुरू आहे. गणेश उत्सव आता जवळ येतोय, भगवान गणपतीच्या मूर्त्या इथे कारखाना आहे. तर आपण सरळ जाऊया आणि जे मालक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया. तर मित्रांनो, हे आहेत श्री गोविंद माळी, ह्या गावचे हे पोलीस पाटीलसुद्धा आहेत आणि ह्या दुकानाचे मालकसुद्धा आहेत. तर बाबांनो, की इथे ह्या मूर्त्या तुम्ही कारखाना कधी सुरू केलात, म्हणजे किती वर्ष झाली?
एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये रुपाजी खळे यांच्या
अक्का उपस्थित आहे.
उपस्थित, हां त्यांच्या उपस्थित, म्हणजे त्यांनीच चालू केलं पहिलं.
हां,
आणि नंतर आम्ही ती परंपरा चालू ठेवले.
अच्छा, म्हणजे एकूण अडतीस वर्ष झाली.
म्हणजे एकोणीस अडतीस वर्ष एकूण झाली.
आणि इथून मूर्त्या म्हणून किती गावांमध्ये जातात?
जवळजवळ आसपासच्या गावातनं जातात ते.
आसपासच्या गावांमध्ये म्हणजे बिवली असेल, बिवली असेल, करबोना असेल, मालदोलीमध्ये जातातच, पण बाजूच्या बिवली.
बिवली, करबोण, मालदोली, गांगरे, गांगरे
आणि किती फुटापर्यंत मूर्त्या इथे बनवल्या, म्हणजे कलर काम केले जातं?
अडीच तीन फुटापर्यंत असतात, जास्त मोठे नाही.
अडीच तीन. आणि मित्रांनो, इथे ना पहिल्यांदी
एक फुटापासून अडीच फुटापर्यंत, अडीच ते तीन फूट.
एक फुटापासून अडीच तीन फुटापर्यंत. आणि मित्रांनो, इथे पहिल्या मूर्त्या बनवल्या जायच्या, म्हणजे किती बनवल्या?
ते थोडेफार बनवले आहेत मी, तर पंचवीस तीस बनवले आहेत ते सगळ्या प पी ओ पीच्या.
पंचवीस तीन, बाकी सगळ्या पी ओ पीच्या. तर मित्रांनो, आता बघताय सगळीकडे काम सुरू आहे आणि सगळेजण रंग देत आहेत. तर भावना, हे रंग द्यायला तुम्हाला किती वेळ जातो?
तसं काय हल्ली कसं आम्ही पेनगनने करतो ना सगळं, त्यामुळे झटपट होतं.
हां
नाही पूर्वी कसं आम्ही ब्रशने करायचं सगळं, तर वेळ जायचा.
हां, हे आता बघताय तुम्ही सगळीकडे, तिकडे बघताय तर तिकडे पण कलर काम सुरू आहे. बघा तुम्ही, हे आखणीचं काम सुरू आहे ना? हां, म्हणजे आखणीचं काम सुरू आहे. म्हणजे हातातील सोन्या चांदीचे जे तुम्हाला दिसत आहेत कडे वगैरे, त्या माळा वगैरे, त्याचं काम सुरू आहे.
आणि मित्रांनो, मी दहा वेळा बोलतो की या दुकानाला बुवांचं दुकान, बुवांचं दुकान असं का म्हणतात. जसे की श्री गोविंद माळे यांच्याच साथीला होते श्री कैलासवासी रुपाजी खळे बुवा. ते नावाजलेले बुवा होते आपल्या गावचे. म्हणजे भजनामध्ये त्यांच्या सुरेख आवाजाने नवीन पिढीला वेड लावलं. त्याच्यानंतर ते आपलं जे मंदिर आहे, वाडीचं जे मंदिर आहे, त्याचे पुजारीसुद्धा होते. पण म्हणतात ना की जो आवडे सगळ्यांना तोच आवडे देवाला. दीड वर्षापूर्वी त्यांनी आपल्या सगळ्यांचा निरोप घेतला आणि ते देवाघरी गेले. तर म्हणून पहिल्यापासूनच जेव्हा आम्ही मला सांगतो की जेव्हा आम्ही जन्माला आलो नव्हतो तेव्हापासूनच बुवांचं दुकान, बुवांचं दुकान असं म्हटलं जातं. तर तेव्हापासूनच हे बुवांचं नाव जगजाहीर आहे आणि नावाजलेलं सुद्धा आहे, म्हणून बुवांचं दुकान असं म्हणतात. पाटीलवाडी मालदोली गावातील सगळ्यात मोठी वाडी. नव्वद घरांची असणारी ही वाडी मालदोली गावाला एक नवीन रूप देते. आणि मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहोत मालदोली भोईवाडीमध्ये श्री विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये. आणि मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहोत हे आहे मालदोलीचं बंदर. म्हणजे आपण ही सीमाच पकडूया, कारण इथून जो त्या बाजूचा जो तालुका पडतो तो खेडचा पडतो. ह्या गावांचा, ह्या इकडचा जो पट्टा आहे त्यांचा तालुका चिपळूण पडतो. आत्ता मी तुम्हाला एक छोटीशी माहिती देतो की क्रोकोडाईल सफारी म्हणजे इथलेच आपले काही सहकारी मित्र इथून आपल्याला बोटीने त्या बाजूला घेऊन जातात. ते तिकडे मगरी दाखवण्याचा प्रयत्न करतात. मग असं नाही प्रत्येक वेळी की सगळ्याच मगरी दिसतील, पण खूप साऱ्या मगरी आपल्याला दिसतात. खूप सारे पर्यटक इथे भेट देऊन गेलेले आहेत. तुम्ही गुगलवरती सर्च करू शकताय आणि बघाल तर हे बस निसर्गरम्य वातावरण हरवून झालं. त्यामुळे इथे भेट द्यायला तुम्ही नक्की विसरू नका, कारण मालदोली हे फेमसच आहे. तुम्ही कुठेही सर्च मारा, मालदोली म्हणजे कोकणातील स्वर्ग, ह्याच्यात वाद नाही. तर ही गावची तिसरी सीमा आहे.
आणि मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहोत मालदोली भोईवाडीमध्ये. ही भोईवाडीची प्राथमिक मराठी शाळा आहे. बघा, हा जो रोड आहे हा मालदोलीकडून येतो. हा मालदोलीकडून आल्यानंतर जर तो उजव्या साईडला गेला तर मालदोली भोईवाडीच्या बंदरावरती जातो आणि जर डाव्या साईडला गेला तर आपल्या मालदोली मोहल्ल्यामध्ये जातो. आणि बस ह्या ठिकाणीच ही शाळा आहे. या आपण शाळेमध्ये प्रवेश करूया. ही आहे ती शाळा. आत्ता सध्या पाच की सहा मुलं शिकतात त्या शाळेमध्ये आणि पहिली ते चौथी इथे वर्ग आहेत. तर ही छोटीशी शाळा आहे, खूप सुंदर ठिकाणी आहे आणि निसर्गरम्य आहे, त्यामुळे इथे पाच का होईना पण मुलांना शिकायला खूप मजा येत असणार. आणि मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आहोत मालदोली मोहल्ल्यामध्ये. हा ॲक्च्युली इथे हा बसस्टॉप आहे मालदोली मोहल्ल्याचा आणि हा रस्त्याचा शेवटसुद्धा, मालदोली गावाच्या रस्त्याचा शेवटसुद्धा इथेच होतो. इथून गाडी टर्न घेऊन परत ती भोईवाडीमध्ये जाते आणि मग नंतर परत तिथून आपली पाटीलवाडी, वरचीवाडी, बांद्रेवाडी घेऊन चिपळूणला जाते. तर आता आपण जाणार आहोत मालदोली मोहल्ल्यामध्ये. ही त्याची पायवाट आहे बघताय. आता आता इथून आपण आतमध्ये जाऊया आणि मग तुम्हाला मी आपण मस्जिदीपाशी जाऊन बोलूया. चला. आणि मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहोत मालदोली मोहल्ल्यामध्ये. माझ्या मागे आहे ती मस्जिद आहे आणि आता आपण मस्जिदाच्या तिथे समोरच उभे आहोत. तर हा पूर्ण परिसर मालदोली मोहल्ल्याचा आहे आणि आता आपण पूर्ण ड्रोनच्या माध्यमातून आपण एक मालदोली मोहल्ला दाखवण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, ही समोर दिसते ती दर्गा आहे, जी मस्जिदीचा हा समोरचा प्रवेशद्वार आहे, जो तुम्हाला आता मी दाखवतो.
आणि मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहोत, हे आहे मालदोली गावाची चौथी सीमा आणि शेवटची सीमा. त्या बाजूला करबोणे गाव लागतं आणि त्याच्या इकडे म्हणजे आमच्या उजव्या बाजूला करबोणे गाव आणि डाव्या बाजूला मालदोली गाव सुरू होतं. ही तिची सीमा आहे आणि प्रत्येक सीमेचे तिथे पाणी आहे, व्हाळ आहेत. आता हे बघा, हा एक पर्याय आहे. मित्रांनो, जेव्हा आपण करबोण्या साईडून येतो, म्हणजे करबोणे, भिले, कालुस्ते त्या मार्गाने जेव्हा आपण येतो त्यावेळेला आपण ह्या वाशिष्ठीच्या साईडून येतो. त्यावेळेला आपण जेव्हा आपल्या मालदोली गावामध्ये प्रवेश करतो, आपल्या सीमेमधून जेव्हा आतमध्ये येतो, तेव्हा जर पहिली वाडी जर कुठली लागत असेल तर ती मालदोली गावातली सोनारवाडी आहे. तिकडे आतमध्ये आहे, जंगलामध्ये आहे, पण निसर्गरम्य वातावरणात आहे. इथे आतमध्ये आहे, इथून पुढून जायला रस्ता आहे. तर ती सोनारवाडी इथे आतमध्ये आहे आणि एक सुंदर निसर्गरम्य वातावरणात आपल्या सगळ्या वाड्या आहेत. आणि मित्रांनो, हे आहे ते सोनारवाडीचा, मी तुम्हाला म्हटलं की हा रस्ता आहे, इथून सोनारवाडीचा हा रस्ता आहे, आतमध्ये जातो. सुंदर वाडी आहे, खूप छान नारळीची झाडंसुद्धा आहेत. तर तुम्ही जेव्हा मालदोली गावामध्ये याल, जेव्हा तुम्ही वाशिष्ठी नदीच्या किनारी जो रोड आहे चिपळूणवरून जो येतो तिथून जेव्हा तुम्ही याल तेव्हा नक्की भेट द्या सोनारवाडीला, खूप सुंदर आहे. आणि मित्रांनो, आता आपण मालदोलीचा जो आपण म्हणतो त्याला खूप फेमस ठिकाण आहे तिथे आलेलं आहे, म्हणजेच हा आहे प्रजापती ठिकाण. प्रजापती ठिकाण म्हणजे तुम्हाला मी सांगायचं झालं तर इथे बघा, इथे आम्ही एक दोन हजार एकवीसमध्येच आम्ही इथे मोठा फ्लॅग लावलेला आहे महाराजांचा. त्याच्यानंतर आम्ही इथे बसायला बघा, जे पर्यटक येतील त्यांच्यासाठी बसायला आम्ही अशी सिटिंग केलेली आहे, म्हणजे मुलांनीच केलेली आहे. आता चिपळूणहून काही पर्यटक आले होते, ते सुद्धा इथेच बसले होते. खूप भारी वाटतं जेव्हा बाहेरून लोक अशा ठिकाणी येतात आणि ते आपलं गाव असतं, तेव्हा खूप मजा वाटते. आणि हे आहे प्रजापती ठिकाण, तुम्ही गुगल मॅपवरती सर्च करू शकता. तर इथून बघा, तुम्हाला मी दाखवतो, थोडे पुढे या. प्रजापती ठिकाणावरून काय काय दिसतं तर तुम्हाला मी दाखवतो. प्रथमतः प्रजापती ठिकाणावरून आपली भोईवाडी दिसते, त्याच्यानंतर तिकडे मालदोली मोहल्ला दिसतो, इकडे करबोणे गाव दिसतं, त्याच्यानंतर पलीकडील जी काही गावं आहेत ते आपल्याला इथून दिसतात. आणि वाशिष्ठी नदी, आता वाशिष्ठी नदी बघाल तुम्ही तिकडून ती गुहागरच्या तिकडून आलेली आहे, तिकडे चिपळूणच्या तिकडे जात आहे. म्हणजे एकंदरीत हा पूर्ण जो निसर्ग आहे. आता मित्रांनो टायमावरती बघा बस आलेली आहे, म्हणजे तुम्ही इथं इथे जर बसलात आणि इथून जर ह्या गोष्टींचा जर अनुभव घ्यायचा म्हटलात ना तर बघा एकदम सुंदर, म्हणजे काय निसर्ग आहे, काय निसर्गाची किमया आहे. तुम्ही ड्रोनच्या माध्यमातून ह्या हे सगळे शॉट बघितलेच असतील, पण बघा ना म्हणजे बस ही जेव्हा तुम्ही इथे बसाल ना, जेव्हा असं सूर्यास्त होतोय आणि इथून सूर्यास्त खूप सुंदर दिसतो, मला सांगायची गरज नाही. आणि हवा इथे चोवीस तास असते. आता बघा बस खाली जाईपर्यंत आपल्याला दिसेल. तर हे आहे प्रजापती ठिकाण आणि आपण ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे, आपल्या पहिल्या भागामध्ये आपण दाखवलेलं आहे तो आहे मालदोली मोडा. म्हणजे तिथे मालदोली मोडा हा खूप फेमस ठिकाण आहे मालदोली गावचं. तुम्ही कोणालाही विचारा आजूबाजूला, सगळ्यांना माहिती आहे आजूबाजूच्या गावांना सुद्धा हा मालदोली मोडा. इथे जसं की शिमगा उत्सव जो असतो त्याची मोठी जत्रा ही इथे होते. आणि बाकी पावसामध्ये इथल्याच गावची मुलं क्रिकेट खेळण्यासाठी या निसर्गरम्य वातावरणामध्ये येत असतात. आणि खूप बाहेरून खूप बाहेरून इथे पर्यटक या झाडाखाली येत असतात आणि ह्या झाडाखाली बसत असतात. आता सुद्धा काही पर्यटक तिथे झाडाखाली बसलेले आहेत. आणि वाडीतील सुद्धा जे वयस्कर लोक आहेत ते या झाडाखाली येतात आणि झाडाखाली येऊन इथे इथून सूर्यास्त खूप सुंदर दिसतो. खूप मस्त वातावरण आहे. म्हणजे ड्रोनच्या माध्यमातून तुम्हाला बघितलं असेल, पण जे स्वतःच्या नजरेनं इथे येऊन जे बघणं आहे ना ते खूप सुंदर आहे. आणि मी तुम्हाला दहा वेळा सांगतो की इथली खासियत काय आहे, की इथली खासियत ही आहे की इथली माणसं खूप प्रेमळ आहेत. म्हणजे प्रेमळ माणसांची मालदोली ह्या नावाने सुद्धा या गावाला नावाजलं जातं. तर एकंदरीत हा सगळा मित्रांनो व्हिडिओ होता welcome to मालदोलीचा. आपल्या गावामध्ये अकरा वाडे आहेत. मी एक एक तुम्हाला प्रत्येक दाखवलेलं आहे. तुम्हाला इथली धार्मिक स्थळे प्रत्येक धार्मिक स्थळामध्ये दाखव जाऊन तुम्हाला मी प्रत्येक धार्मिक स्थळे दाखवलेले आहेत, म्हणजेच मंदिरे दाखवलेले आहेत. प्रत्येक वाड्या आपण या ब्लॉगमध्ये कव्हर केलेल्या आहेत. तर मित्रांनो welcome to Maldoli हे जे भाग होते, ही जी सिरीज होती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंट्सद्वारे सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ नक्की आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा ही व्हिडिओ. आणि जर जास्तच आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो अशा व्हिडिओज मी घेऊन येत असतोय. आता मला खूप जणांनी सांगितलं की बाजूला जसं करबोणे गाव आहे, बिवली गाव आहे, गांगरई गाव आहे, त्याचासुद्धा जसं की welcome to Maldoli तसं welcome to Bivali, welcome to Gangrai अशा पद्धतीच्या व्हिडिओज मी पुढे घेऊन येणार आहे. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की सगळ्यांपर्यंत पोहोचवा. आणि बस इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.